हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आमचं आहे गाव आणि गाव म्हटलं की तिथे वाडा हा आलाच. वाडा म्हणजे कोणता? तोच की धनगरांचा वाडा. कारण की ते त्यांचा म्हणजे हेच असतं ते की प्रत्येकाचा जसा वेगवेगळा धंदा असतो तसाच त्यांचा मेंढपाळाचा धंदा असतो. आणि एवढे बकरी जर त्यामध्ये असले तर त्यांना खाण्यासाठी ते एकाच जागेवर थांबून चालत नाही, तर त्यांना असं फिरावंच लागतं. तर हे जे आहेत ते मिस्टरांचे मित्र आहेत आणि ते गेले 25 ते 30 वर्ष आमच्या गावातच स्थायिक आहेत. त्यांचं गाव जरी दुसरीकडचं असलं तरी बरेच वर्षापासून ते इथले आहेत. आणि त्यांनी दिलं होतं आम्हाला जेवणाचं आमंत्रण, कारण की वेगळं असं काहीतरी बाहेर जाऊन जेवायला खूप आवडतं. तर त्यांनीसुद्धा जेवायला बोलवलं होतं, तर आम्ही त्यांच्या इथं जेवायला गेलो होतो. आणि असं बाहेर शेतामध्ये ते रात्रीचं, रात्र म्हणू नका किंवा ऊन ताण पाऊस म्हणू नका, त्यांना असंच म्हणजे राहतात ते कडेने. हे तुम्ही पाहू शकता, अगदी ऊस वगैरे आहे. आणि अशातच आमची ते सुटली आहे ती म्हणजेच वाघाची भीती. तर अशा ह्याच्यात पण ते छान असे राहतात, कारण की त्यांना एवढ्या वर्षापासूनची सवय झालेली आहे. त्यांना कधी गावाकडे जायचं माहितीच नाही, कारण की गावाकडे जायचं म्हटलं की इथे कुणीतरी लागतंच. तर या मेंढ्यांचे डोळे तुम्ही पाहू शकता कसे चमकत आहेत, कारण की तिकडे सगळीकडे अंधारच आहे. आणि त्या अंधारामध्ये या इथे मी मोबाईलचा जो व्हिडिओ काढत आहे त्यामध्ये त्यांचे डोळे चमकत होते. तर त्यांनी छान असा मटणाचा बेत केला होता. आणि आपल्याला थोडीशी जरी लाईट गेली तरी आपण लाईटीची वाट बघत बसतो की लाईट कधी येईल आणि आपण कधी त्या उजेडात स्वयंपाक करू किंवा कधी मिक्सरवर वाटण करू. परंतु त्यांचं तसं नसतं. लाईट असं म्हणजे नसतेच लाईट सहसा म्हणा, कारण की त्यांना ती सवयच झालेली असते चुलीच्या स्वयंपाकात, सॉरी, चुलीच्या उजेडात स्वयंपाक करायची. तर त्यांनी हे जे मटण केलं आहे ना, त्याचीसुद्धा मी पूर्ण रेसिपी केली आहे. ती रेसिपी आपला दुसरा चॅनल जो आहे ओनली रेसिपी, त्याच्यावर तुम्हाला पाहायला भेटेल. आणि खरंच त्यांची मटण करण्याची पण पद्धत वेगळी होती. अगदी दोन तीनच पदार्थ त्यांनी वाटणामध्ये टाकले होते आणि अगदी टेस्टी अशी त्यांची भाजी झाली होती. त्यानंतर ना त्यांनी केलं होतं ते म्हणजे सुक्कं फ्राय. तर आपण फ्रायला अनेक मसाले टाकतो, तर त्यांनी तसं न करता फक्त जे मटण होतं ते घेतलं आणि त्याच्यामध्ये जे तिखट आणि मीठ आहे एवढंच टाकलं, तरीसुद्धा ती भाजी खायला एकदम टेस्टी झाली होती. आणि मुळात सांगायचं म्हणजे असं की त्या ज्या होत्या ताई, त्या कधीच मटण खात नाहीत, कारण की त्यांना मटण खाल्ल्यामुळे त्याची ॲलर्जी होते. बऱ्याच जणांना बघा बकऱ्याचं मटण खाल्ल्यामुळे ॲलर्जी होते, तशीच त्यांनासुद्धा त्याची ॲलर्जी होते. तरीसुद्धा त्यांनी अगदी आनंदाने छान असा आमच्यासाठी स्वयंपाक केला होता. तर आपल्या एक यूट्यूबवर चॅनल आहे धनगरी जीवन म्हणून, तर त्यांचेसुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहतच असताल. तशाच पद्धतीने सर्वच धनगरी लोक आपले जीवन जगत असतात. आपण सुद्धा पहा, जर समजा आपल्या गावात आपल्याला एखादी काम नाही मिळालं किंवा शेतीत नाही चांगलं म्हणजे सक्सेस झालो, तर आपल्याला बाहेर पडावंच लागतं आणि ते कामधंदा करावाच लागतो. तसंच यांचंसुद्धा असतं. त्यांच्याकडे अनेक बकरे असतात आणि त्या बकऱ्यांना खायला तर भेटलंच पाहिजे, तर त्या बकऱ्यांसाठीच त्यांना बाहेर असं फिरावं लागतं. तर आता भाजी करून झाल्यानंतर लगेच त्यांनी भाकरीसुद्धा करून घेतल्या आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्यांची जेवणंसुद्धा झाली. तर आता या इथे व्हिडिओ करायचा म्हणजे कसा, तर नव्हते करणार मी व्हिडिओ, परंतु म्हटलं आपण प्रत्येकच गोष्टीचा व्हिडिओ करत असतो, तर म्हटलं चला याचासुद्धा एक व्हिडिओ करू आणि नक्कीच आपल्यासुद्धा सबस्क्रायबरला नक्कीच आवडेल. तर ही भाकरी बघायला गेली तर बाजरीची आहे, परंतु अगदी ज्वारीच्या भाकरीसारखेच त्यासुद्धा पांढऱ्या अशा भाकरी येत होत्या. त्यानंतर ना सगळ्यांची जेवणंसुद्धा झाली. म्हणजेच त्या भाकरी करत असताना मी इकडे जेवायलासुद्धा वाढलं. आणि साईचं कसं आहे, त्याला असं जेवायला खूप आवडतं बाहेर आणि कधी पण येता जाता जेव्हा त्यांना म्हणजे त्याला हे दिसतील त्यावेळेस तो त्यांच्यासोबत गप्पाच मारत थांबत असतो, म्हणजे त्यांच्या तिथे. तर त्यालासुद्धा असं गप्पा मारायला आवडतं, तर तो पण येता जाता त्यांच्यासोबत गप्पा मारत थांबतो रस्त्याने, कारण की त्यांचा वाडा असा शेतात वगैरेच असतो. तर अशा पद्धतीचं छान असं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर ना त्यांनी माझी ओटीसुद्धा भरली, कारण की किती आपण बाहेर राहत असलो तरी ते म्हणतात की आपली इथं जे पाहुणे येईल त्याची ओट, म्हणजे मी पहिल्यांदाच गेले होते त्यांच्या इथं, तर त्यांनी हळदी कुंकू लावून छान अशी ओटीसुद्धा भरली. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र.